तर विद्यार्थ्यांनो, एका आपल्या नवीन आणि फ्रेश अशा व्हिडिओमध्ये आपले रोजच्यासारखे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 17 डिसेंबर म्हणजेच आज झालेला MPSC मुख्य परीक्षेच्या दुसऱ्या शिफ्टमध्ये विचारण्यात आलेले काही अतिसंभाव्य क्वेश्चन या व्हिडिओमध्ये आपण आज कव्हर करणार आहोत. या कारणास्तव मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे, का तर अशी नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपणास नक्कीच मिळत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, खालीलपैकी मराठा साम्राज्याचे जनक कोणाला म्हणतात? खालीलपैकी मराठा साम्राज्याचे जनक कोणाला म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर आहे. शिवाजी महाराज यांना मराठा साम्राज्याचे जनक असे म्हणतात. पाहूया पुढचा प्रश्न, भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प खालीलपैकी कोठे आहे? भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प खालीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर आहे. तारापूर या ठिकाणी भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प आहे. पाहूया पुढचा प्रश्न, वानखेडे स्टेडियमवर कोणत्या क्रिकेटरचा पुतळा उभारण्यात आला आहे? वानखेडे स्टेडियमवर कोणत्या क्रिकेटरचा पुतळा उभारण्यात आला आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर राहील. सचिन तेंडुलकर यांचा पुतळा वानखेडे स्टेडियमवर उभारण्यात आला आहे. पाहूया पुढचा प्रश्न, होमरूल चळवळ प्रथम कोणत्या देशात सुरू झाली? होमरूल चळवळ ही प्रथम कोणत्या देशात सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर राहील. आयर्लंड या देशामध्ये होमरूल चळवळ प्रथम सुरू करण्यात आली. पाहूया पुढचा प्रश्न, प्रथिने सर्वात जास्त खालीलपैकी कोणत्या अन्नपदार्थात आहेत? प्रथिने हे सर्वात जास्त खालीलपैकी कोणत्या अन्नपदार्थात आहेत? तर ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर राहील. सोयाबीन या पदार्थामध्ये प्रथिने सर्वात जास्त आहेत. पाहूया पुढचा प्रश्न, गीतांजली या काव्यसंग्रहाचे कवी कोण आहेत? गीतांजली या काव्यसंग्रहाचे कवी खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर आहे. रवींद्रनाथ टागोर हे गीतांजली या काव्यसंग्रहाचे लेखक आहेत. पाहूया पुढचा प्रश्न, चष्म्याच्या भिंगाची शक्ती कशामध्ये मोजतात? चष्म्याच्या भिंगाची शक्ती ही कशामध्ये मोजतात? तर ऑप्शन क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर आहे. डायोप्टर यामध्ये चष्म्याच्या भिंगाची शक्ती मोजली जाते. पाहूया पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता खडक रूपांतरित खडक आहे? खालीलपैकी कोणता खडक रूपांतरित खडक आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे संगमरवर हा खडक रूपांतरित खडक आहे.
पाहूया पुढचा प्रश्न. महाराष्ट्रातील कोणते शहर संत्र्यासाठी प्रसिद्ध आहे? महाराष्ट्रामधील कोणते शहर संत्र्यासाठी प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर आहे. नागपूर हे शहर महाराष्ट्रातील संत्र्यांसाठी प्रसिद्ध असलेले शहर आहे. पाहूया पुढचा प्रश्न. मध्यरात्रीच्या सूर्याचा देश कोणत्या देशाला म्हणतात? मध्यरात्रीच्या सूर्याचा देश हा कोणत्या देशाला म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर राहील. नॉर्वे या देशाला मध्यरात्रीच्या सूर्याचा देश असे म्हणतात. पाहूया पुढचा प्रश्न. महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांना समुद्रकिनारा लाभलेला आहे? महाराष्ट्रामधील किती जिल्ह्यांना समुद्रकिनारा लाभलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर राहील. 7 जिल्ह्यांना समुद्रकिनारा महाराष्ट्रामध्ये लाभलेला आहे. पाहूया पुढचा प्रश्न. मराठवाडा कृषी विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यात आहे? मराठवाडा कृषी विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर आहे. परभणी या जिल्ह्यामध्ये मराठवाडा कृषी विद्यापीठ आहे. पाहूया पुढचा प्रश्न. दिल्लीच्या तख्तावर बसलेली पहिली स्त्री कोणती आहे? दिल्लीच्या तख्तावर बसलेली पहिली स्त्री खालीलपैकी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर राहील. रजिया सुलतान ही पहिली स्त्री दिल्लीच्या तख्तावर बसलेली स्त्री आहे. पाहूया पुढचा प्रश्न. भारतात बँकांची बँक म्हणून कोणती बँक ओळखली जाते? भारतामध्ये बँकांची बँक म्हणून कोणती बँकला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर राहील. RBI या बँकेला भारतातील बँकांची बँक म्हणून ओळखले जाते. पाहूया पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणाला अर्थशास्त्राचे जनक मानले जाते? खालीलपैकी कोणाला अर्थशास्त्राचे जनक मानले जाते? तर ऑप्शन क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर राहील. ॲडम स्मिथ यांना अर्थशास्त्राचे जनक मानले जाते. पाहूया पुढचा प्रश्न. पाण्यामध्ये कोणते प्रमुख घटक असतात? पाण्यामध्ये कोणते प्रमुख घटक असतात? तर ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर आहे. ऑक्सिजन व हायड्रोजन हे पाण्यामध्ये प्रमुख घटक असतात. पाहूया पुढचा प्रश्न. भारतामध्ये पवन ऊर्जा क्षेत्रात कोणते राज्य अग्रेसर आहे? भारतामध्ये पवन ऊर्जा क्षेत्रात कोणते राज्य अग्रेसर आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर आहे. तमिळनाडू हे राज्य भारतामध्ये पवन ऊर्जा क्षेत्रात अग्रेसर असलेले राज्य आहे.
पाहूया पुढचा प्रश्न. भारताचा सर्वाधिक भूभाग कशाने व्यापला आहे? भारताचा सर्वाधिक भूभाग हा कशाने व्यापला आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर राहील. पठारांनी भारताचा सर्वाधिक भूभाग व्यापलेला आहे. पाहूया पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणते सरोवर गोड्या पाण्याचे सरोवर आहे? खालीलपैकी कोणते सरोवर हे गोड्या पाण्याचे सरोवर आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर आहे. दाल सरोवर हे गोड्या पाण्याचे सरोवर आहे. पाहूया पुढचा प्रश्न. कोकणातील कोणती नदी दोन खाड्यांची निर्मिती करते? कोकणामधील कोणतीही नदी दोन खाड्यांची निर्मिती करते? तर ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर आहे. उल्हास ही नदी कोकणामधील दोन खाड्यांची निर्मिती करते. पाहूया पुढचा प्रश्न. राष्ट्रीय चळवळीच्या कोणत्या टप्प्याला गांधीयुग म्हटले जाते? राष्ट्रीय चळवळीच्या कोणत्या टप्प्याला गांधीयुग असे म्हटले जाते? तर ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर आहे. तिसऱ्या टप्प्याला राष्ट्रीय चळवळीच्या गांधीयुग असे म्हटले जाते. पाहूया पुढचा प्रश्न. यशवंतगड किल्ला कोणत्या तालुक्यात आहे? यशवंतगड हा किल्ला खालीलपैकी कोणत्या तालुक्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर राहील. रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये यशवंतगड किल्ला आहे. पाहूया पुढचा प्रश्न. राष्ट्रीय टेक्नॉलॉजी दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? राष्ट्रीय टेक्नॉलॉजी दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? तर ऑप्शन क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर आहे. 11 मे या दिवशी राष्ट्रीय टेक्नॉलॉजी दिवस साजरा केला जातो. पाहूया पुढचा प्रश्न. भारतात हरित क्रांतीची सुरुवात कोणत्या पिकामध्ये झाली? भारतात हरित क्रांतीची सुरुवात कोणत्या पिकामध्ये झाली? तर ऑप्शन क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर आहे. गहू या पिकामध्ये भारतात हरित क्रांतीची सुरुवात झाली. पाहूया पुढचा प्रश्न. कोकणात प्रामुख्याने कोणत्या प्रकारची वस्तू आढळते? कोकणामध्ये प्रामुख्याने कोणत्या प्रकारची वस्तू आढळते? तर ऑप्शन क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर आहे. रेषाकृती अशा प्रकारची वस्तू कोकणामध्ये प्रामुख्याने आपल्याला आढळते. पाहूया पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणते राज्य मत्स्य उत्पादनासाठी आघाडीवर आहे? खालीलपैकी कोणते राज्य मत्स्य उत्पादनासाठी आघाडीवर आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर राहील. केरळ हे राज्य मत्स्य उत्पादनासाठी आघाडीवर असलेले राज्य आहे. पाहूया पुढचा प्रश्न.
खालीलपैकी मराठेशाहीचा शेवट कोणत्या वर्षी झाला? खालीलपैकी मराठेशाहीचा शेवट ह्या कोणत्या वर्षी झाला? तर ऑप्शन क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर आहे. 1818 या साली मराठेशाहीचा शेवट झाला. पाहूया पुढचा प्रश्न. ध्वज दिन केव्हा साजरा केला जातो? ध्वज दिन केव्हा साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर आहे. 7 डिसेंबर या दिवशी ध्वज दिन साजरा केला जातो. पाहूया पुढचा प्रश्न. खालीलपैकी गोदावरीची सर्वात मोठी उपनदी कोणती? खालीलपैकी गोदावरी नदीची सर्वात मोठी उपनदी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 आपले योग्य उत्तर आहे. प्राणहिता ही नदी गोदावरी नदीची सर्वात मोठी उपनदी आहे. पाहूया पुढचा प्रश्न. मेजर ध्यानचंद हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? मेजर ध्यानचंद हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर आहे. हॉकी या खेळाशी मेजर ध्यानचंद संबंधित आहेत. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.